नमस्कार, शिवशाही मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, मराठवाड्यातील सर्वाधिक चर्चेत असलेल्या लोकसभेच्या जालना मतदारसंघात सलग सहाव्यांदा भाजपकडून लढणारे केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री raosaheb danve एक्झिट पोलनुसार विजय षटकार ठोकण्याच्या तयारीत आहेत. खरं तर raosaheb danve यांची ही जागा यावेळेस धोक्यात असल्याची चर्चा तेरा मे रोजी झालेल्या मतदानापासून राज्यभरात सुरू होती. दुसरीकडे महाविकास आघाडीचे डॉक्टर कल्याण काळे यांनी तर आपला विजय निश्चित असल्याचं समजून मतदारसंघात त्यांनी आभार दौरेसुद्धा सुरू केले होते. raosaheb danve त्या मानाने काहीसे शांत होते, त्यामुळे राज्यभरात त्यांच्या पराभवाच्या चर्चा सुरू झाल्या होत्या. पण राजकारणात विरोधकांना चकवा देण्यात पटाईत असलेले raosaheb danve सलग सहाव्यांदा प्रतिस्पर्धी उमेदवारांना धोबीपछाड देणार असल्याचा अंदाज एक्झिट पोलमधून वर्तवला जात आहे. याबरोबरच सरपंच मंगेश साबळे यांची सुद्धा कडवी टक्कर raosaheb danve यांना होती. सरपंच मंगेश साबळे हे raosaheb danve यांची मते खातील अशी सुद्धा चर्चा होती, परंतु आता एक्झिट पोलनुसार raosaheb danve हे विजयी होतील असे सांगण्यात आले आहे. हा अंदाज खरा ठरला तर जालना मतदारसंघातून सलग सहाव्यांदा विजय मिळवत raosaheb danve षटकार ठोकणारे भाजपचे महाराष्ट्रातील पहिले नेते ठरतील. दोन वेळा आमदार आणि पाच वेळा खासदार म्हणून निवडून गेलेले raosaheb danve केंद्रात दोन वेळा राज्यमंत्री सुद्धा झाले. आपल्या ग्रामीण भाषा आणि शैलीसाठी ओळखले जाणारे raosaheb danve यांना मतदारसंघात मोठा विरोध असल्याचं चित्र यावर्षी तरी होतं. याशिवाय शिवसेना शिंदे गट व महायुतीच्या घटक पक्षाने raosaheb danve यांचे मनापासून काम केले नसल्याची सुद्धा चर्चा काही दिवसापासून सुरू होती. महाविकास आघाडीने दोन हजार नऊच्या लोकसभा निवडणुकीमध्ये उमेदवारी दिलेल्या माजी आमदार कल्याण काळे यांनाच पंधरा वर्षांनी पुन्हा उमेदवारी देत दानवेच्या विरोधात उभं केलं होतं. दोन हजार नऊमध्ये कल्याण काळे यांचा निसटता म्हणजे अवघ्या आठ हजार मतांनी पराभव झाला होता. महाराष्ट्रात पक्ष फोडाफोडीचं राजकारण पाहता भाजपच्या विरोधात संतापाची लाट असल्याचा आणि त्याचा फायदा उचलण्याच्या हेतूनं काँग्रेसनं कल्याण काळे यांना उभं केलं होतं. मराठा आरक्षण लढ्याचं केंद्रबिंदू असलेल्या जालना जिल्ह्यात या मुद्द्यावरून महायुती सरकारच्या विरोधात असलेल्या लाटेचा फायदा आपल्याला होईल अशी अपेक्षा महाविकास आघाडी बाळगून होती. जालना लोकसभा मतदारसंघात या लोकसभा निवडणुकीमध्ये रेकॉर्ड ब्रेक असे सत्तर टक्के मतदान झालं आणि या मतदानाचा फायदा raosaheb danve यांना होईल असं एक्झिट पोलमधून तरी दिसून येते. raosaheb danve सलग सहाव्यांदा विजयी झाले तर राज्याच्या राजकारणात जालन्याचं महत्त्व वाढणार आहे. शिवाय केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी जालन्याच्या सभेत raosaheb danve जर सहाव्यांदा निवडून आले तर केंद्रामध्ये खूप मोठे नेते होतील असे संकेत दिले होते. एक्झिट पोलचा अंदाज दानवे यांच्यासाठी शुभ संकेत मानला जात आहे.
raosaheb danve यांच्यासारखा मराठा समाजातील बहुजन चेहरा म्हणून भाजप त्यांच्यावर भविष्यामध्ये मोठी जबाबदारी टाकण्याची सुद्धा शक्यता नाकारता येत नाही. तुर्तास महाविकास आघाडीकडून या अंदाजावर अद्याप तरी प्रतिक्रिया आलेली नाही. raosaheb danve सहाव्यांदा विजय झाले तर मात्र काँग्रेस जालना जिल्ह्यात पुन्हा बॅकफुटवर जाईल. जिल्ह्यात सध्या काँग्रेसकडे जालना विधानसभेची एकमेव जागा आहे. लोकसभेतील पराभवाचा परिणाम या विधानसभा निवडणुकीवर सुद्धा होऊ शकतो. मित्रांनो, सध्या ज्या एक्झिट पोल आलेल्या आहेत त्या फक्त महाराष्ट्रात नाही तर देशभरातल्या वेगवेगळ्या जागेविषयी किंवा नेत्याविषयी एक्झिट पोल समोर आलेले आहेत. त्यामध्ये कुठल्या पक्षाच्या किती जागा येणार, कुठला नेता निवडून येणार, कुठली जागा येणार नाही, ह्या संपूर्ण एक्झिट पोलमधून समोर आलेला आहे. बऱ्याच वेळा एक्झिट पोल हे चुकीचे सुद्धा ठरलेले आहेत. हा फक्त एक अंदाज असतो. जालना जिल्ह्यातली लोकसभेची ही जागा म्हणजे raosaheb danve जी मागच्या पाच टर्ममध्ये निवडून आलेले आहेत, ती जागा परत raosaheb danve जिंकतील असं एक्झिट पोलमधून तरी समोर आलेलं आहे. यावेळेस raosaheb danve यांना कडवी टक्कर देणारे कल्याण काळे तसेच सरपंच मंगेश साबळे हे मराठा क्रांती मोर्चा किंवा मराठा आरक्षणाच्या लढ्यामधलं एक प्रभावी नेतृत्व होतं आणि लोक मंगेश साबळे यांच्या माध्यमातून जालन्यामध्ये आम्हाला बदल हवा आहे अशी अपेक्षा करत होते. तर यांचं भवितव्य काय होणार आहे हे चार तारखेला आपल्याला कळणारच आहे. तर आपल्या काय प्रतिक्रिया आहेत? जालना नेहमीच आपण असं म्हण म्हणतो की जालना हा मागासलेला जिल्हा आहे, जालना जिल्ह्यात बदल होणं खूप गरजेचं आहे आपण असं नेहमी म्हणतो. तो बदल होणार आहे का हे सुद्धा आपल्याला चार तारखेला कळणार आहे. तोपर्यंत आपल्या ज्या काही भावना असतील, प्रतिक्रिया असतील त्या आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून द्यायला विसरू नका. धन्यवाद.